Welcome all. स्वागत आहे सगळ्यांचं. तर आता आपण आहोत, we are in the next session that we called as the Elements, compound and the mixture. म्हणजे आपण नवीन पाठाकडे आहोत. त्या नवीन पाठाचं नाव आहे संयुगे, अ, मूलद्रव्ये आणि मिश्रणे. तर यांच्याकडे आपण बेसिकली बघत आहोत. तर त्यांच्यात अ, मध्ये आपण पुढे बघताना एका ग्रेट सायंटिस्टबद्दल आपण जाणून घेणार आहोत. ग्रेट सायंटिस्ट is what? तो बघा, ते आपण बघूया. तर बघा, that Dermic uh, Democritus name a small particles of elements atom because the Greek language atoms means indivisible. Indivisible means what? त्याबद्दल आपण नक्की बोलून घेणार. तर in in uh, in we can say in eighteen zero three the John Dalton proposed the theory of standing that the atoms cannot be created or divided into smaller particle or destroyed. He used the certain uh, symbols to represent the element that we called as the, for example, C for copper, uh, this for sulfur and this for hydrogen. म्हणजे बघा काय झालं, या बघा, म्हणजे बघा what exactly आपण the great scientist जे जे आपण बोलतो डेमो डेमोक्रिटस मूलद्रव्याच्या लहान अणु लहान कणांना अ, अणु असे म्हटलेलं आहे. So why this scientist have called the this small particles as a atom? Because atom is the Greek word. आणि ॲटम हा काय ग्रीक वर्ड आहे. आणि ॲटम या ग्रीक वर्डचा अर्थ एक्झॅक्टली काय, तर मिनिंग हे आहे की तो इनडिव्हिजिबल आहे. इनडिव्हिजिबल म्हणजे काय, की त्याला पुन्हा आपण भागू शकत नाही. म्हणजे बघा, ज्याप्रमाणे आपण एक कागदाचं एक्झाम्पल घेतलं होतं किंवा लाकडाचं एक्झाम्पल बघा, एक एखादा कागद आहे, ह्याला आपण टिअर करू शकतो, म्हणजे दोन भाग म्हणजे मधून फाडू शकतो. म्हणजे दोघाचे चार, चारचे आठ, आठचे सोळा, सोळाचे बत्तीस. मीन्स what की we can divide that part into the two, then two to two by then two to four, then four to eight, then eight to sixteen, and sixteen to thirty-two, and thirty-two to sixty-four, and so on. So अशा प्रकारचे आपण जोपर्यंत एकदम स्मॉलेस्ट पार्ट आपण एवढा एकदम स्मॉल पार्ट आपण जे करू शकत नाही, तेवढा आपण त्याला अ, नक्कीच डिवाइड करू शकतो, म्हणजे त्याला फाडू शकतो. परंतु परंतु तो जेव्हा स्मॉल पार्टला पण आपण फाडू शकत नाही. बघा, तो भले तो स्मॉलेस्ट झाला असेल, एकदम स्मॉलेस्ट पार्टला आपण फाडू शकतो का? Answer is no. म्हणजेच काय की that is indivisible. म्हणजे बघा, एकदम छोटाचा छोटा जो पार्ट असेल, छोटाचा छोटा पार्ट असेल, तर त्याला आपण फाडू शकतो का? मुळात तो आपल्याला हातात पकडायला जमणार नाही, तर आपण त्याला फाडू कसं? बरोबर ना? पहिला पॉईंट तो आहे. म्हणजेच काय झाला, तो तो इनडिव्हिजिबल झाला. म्हणजे तो काय झाला, तो भागला जाऊ शकत नाही, पुन्हा एकदा भागला जाऊ शकत नाही. तो एक एक्झाम्पल म्हणजे हा जो तुम्हाला कागदाचा एक्झाम्पल दिलेला, राईट? सो ॲटम सुद्धा एक असाच एक ॲटमचा अर्थ काय, that is indivisible. म्हणजे एक छोटासा छोटा स्मॉलेस्ट पार्ट, म्हणजे भले तो लाकडाचा असो, एकदम छोटासा छोटा स्मॉलेस्ट डॉट एलिमेंट एलिमेंट आपण बघू, तो म्हणजे एकदम छोटा ज्याला ज्यासाठी आपल्याला डायरेक्ट इलेक्ट्रॉन मायक्रोस्कोपचीच गरज पडते. म्हणजे विद्युत अ, विद्युत मायक्रोस्कोपचीच आपल्याला गरज पडते, जेणेकरून आपण त्या ॲटम्स वगैरे बघू शकतो. तर this was the thing आणि म्हणून त्याला ॲटम्स असं म्हटलेलं आहे. तर इन नाईन्टीन झिरो थ्री म्हणजे काय अठराशे तीन रोजी John Dalton propose the theory standing or or stating that atoms cannot be create not divided into the smaller particles or destroyed. म्हणजे त्यांनी काय सांगितलं? जॉन डाल्टन यांनी अठराशे तीन ला काय सांगितलंय की अणु हे निर्माण करता येत नाहीत, यांचे लहान कणाचे भाज्य विभाजन सुद्धा करता येत नाही आणि त्यांना नष्टही करता येत नाही, असा सिद्धांत त्यांनी मांडला. आणि त्या सिद्धांतानंतर त्यांनी प्रत्येक गोष्ट दाखवण्यासाठी वेगवेगळे काही सिम्बॉल्स त्यांनी यूज केले. म्हणजे वेगवेगळे त्यांनी मूलद्रव्याचे मार्गदर्शक त्यांनी वापरले. म्हणजे बघा, इथे तांब्याला म्हणजे कॉपरला त्यांनी सी वापरलाय, सल्फरला त्यांनी प्लसचं त्यांनी प्लसचं साईन वापरलाय आणि हायड्रोजनला त्यांनी गोल प्लस डॉट असं त्यांनी एक साईन वापरलेली आहे. ठीक आहे. This we can see, अशा प्रकारचे आपण बघू शकतो. So this was the Dalton's theory आपण बघतो आणि ॲटमचा ॲटम हा वर्ड एक्झॅक्टली याचा मिनिंग काय ते आपण आता बघितलेलं आहे. पुढचं आपण बघूया. बघा, तर निसर्गात ऑक्सिजन वायुरूपे आढळतात व ऑक्सिजनचे दोन अणू एकत्र जोडले जोडले जाऊन स्वतंत्र स्वतंत्र अस्तित्व केलेले ऑक्सिजनचा रेणू तयार होतो. हवेमध्ये ऑक्सिजन हा नेहमी रेणू रूपात सापडतो. अणू जे जे डोळ्यांनी दिसत नाही, तसेच रेणू ही डोळ्यांनी दिसत नाही. So what is what is saying? So see, oxygen occurs in nature in the gaseous state. तर बघा, आपल्या सगळ्यांना माहिती आहे ऑक्सिजन हा कसा आहे. ऑक्सिजन हा आपल्याला हवेमध्ये, हवेच्या रूपामध्ये, that we only see that in the gaseous state, and two atoms of oxygen are joined in the form of molecular of oxygen. आणि जे काही ॲटम्स असतील ते ॲटम्स काय असतात, ते बेसिकली म्हणजे ऑक्सिजनचे ॲटम्स, दोन ॲटम्स हे एकमेकांसोबत जोडलेले असतात आणि त्यांना आणि ते काय बनवतात? मॉलिक्युल्स बनवतात. म्हणजे ते what they are making, ते ऑक्सिजनचे रेणू तयार करतात. अणू म्हणजे काय? अणू म्हणजे ॲटम. अणू is equal to atom. Atom म्हणजे only one particle or one thing. See, one is अणू आणि जेव्हा वन वन अणू प्लस वन अणू होतो तेव्हा आपण त्याला काय म्हणतो? रेणू असं म्हणतो. ठीक आहे. In English, one is atom, and if one or two atom, uh, sorry, two or more atoms come together, that is form the molecules. हे मॉलिक्युल्स असं आपण त्यांना म्हणू शकतो. So this is the thing. This is the thing. And again, the uh, again that atom is not, or we can't we cannot see the atoms with the naked eyes. Like that, even uh, uh, like that, even we cannot see the molecules. म्हणजेच uh, like that we cannot see the molecules. म्हणजे काय की जे डोळ्यांनी आपल्याला अणू दिसू शकत नाही, त्याचप्रमाणे रेणू सुद्धा हे दिसू शकत नाही. ठीक आहे. So this is what they have, अशा प्रकारचं काही त्यांनी सांगितलेलं आहे. येस.
So what is next? So next we have seen, तर आपण एकदा डे टू डे लाईफमध्ये खूप वेगवेगळे वेगवेगळ्या गोष्टी आपल्याला दिसत असतात आणि त्याच्यासोबत आपला कॉन्टॅक्ट सुद्धा येत असतो. That even we don't know about. म्हणजे बघा, अ, कळत नकळत आपल्याला खूप अशा ज्या गोष्टी आपल्या आजूबाजूला ते डे टू डे लाईफमध्ये आपण त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकतो, कॉन्टॅक्ट आपला होतो. आणि ते एलिमेंट्सचं काय सिम्बॉल्स आहे आणि त्यांचं काय निदर्श निदर्शनार्थ आहे, तर संज्ञा त्यांचं काय, ते आपण आता बघणार आहोत. बघा, दैनंदिन जीवनामध्ये आपण अनेक ठिकाणी अ, संक्षिप्त नावाचा वापर करतो. मूलद्रव्य दर्शनासाठी असेच अ, असेच पद्धत पद्धतीमध्ये वापरले जाते. म्हणजे सी, आपण एक मुलगा, मी एक मुलगा, आता माझं नाव जसं सूरज आहे, बरोबर. तर म- सूरज हे नाव काय मला अ, सूरज या नावाने माझी ओळख होते, बरोबर. त्याचप्रमाणे तुमच्या नावाने तुमची ओळख होते, जसं प्रतीक्षा नावाने प्रतीक्षाची ओळख होते, सिद्धांतच्या नावाने सिद्धांतची ओळख होते, जयच्या अथर्वाच्या नावाने अथर्वाची ओळख होते, सोहमच्या नावाने सोहमची. अशा प्रकारे प्रत्येक एका म- माणसांच्या ना- नावाने त्या माणसाची ओळख अशी होत असते. त्याचप्रमाणे हायड्रोजन हे अ, अ, म्हणजे त्याचप्रमाणे असे वेगवेगळे Elements आहेत, त्यांना काही पर्टिक्युलर नाव देऊन त्यांना काही पर्टिक्युलर नाव देऊन आपण त्यांची ओळख ओळख स्पष्ट करत आहोत. त्याचप्रमाणे त्यांना त्यांनी बघा, त्या त्याचप्रमाणे साईडला आपण बघू शकतो. बेसिकली हा जो चार्ट आहे याच्यामध्ये आपल्याला दिसतं की कोणत्या कोणत्या एलिमेंटला किंवा कोणत्या कोणत्या एलिमेंटला किंवा कोणत्या कोणत्या आपण बघू शकतो मूलद्रव्यांना काय काय नाव दिलेलं आहे. तर बघा, हायड्रोजनला एच, हेलियमला एच ई, लिथियमला एल ई, नंतर we can see बेरिलियमला be, the बोरॉनला बी, कार्बनला सी, नायट्रोजनला एन, ऑक्सिजनला ओ, फ्लोरेन फ्लोराईनला एफ, निऑनला एन ई, कॅल्शियमला सी ए, पोटॅशियमला के, आर्गॉनला ए आर, क्लोरीनला सी आर, सल्फरला S, phosphorus P, silicon S I, aluminium A L, magnesium M G and sodium N A. तो बघा, अशा प्रकारचे वेगवेगळे वेगवेगळे नावं नाव बेसिकली त्यांना देण्यात आलं. ज्याप्रमाणे आपण वापरत असतो त्याचप्रमाणे. आणि बघा, त्यामध्ये थोडासा कोणा कुठे ना कुठेतरी चेंज सुद्धा नक्की करण्यात आला. बघा, जसं कार्बनला जर आपण सी वापरलाय तर तोच नाव पुन्हा पुन्हा एकदा बघा, कार्बनमध्ये पण सी आहे आणि क्लोरीन मध्ये पण, म्हणजे या मूळ नावामध्ये त्यांचं सी आहे, म्हणजे in the main name carbon also have the C and chlorine also have the C. But to identify the differences, the carbon have the name called C and the chlorine have the name called Cl. म्हणजेच काय मी म्हटलं, कार्बन कार्बनच्या अक्षरामध्ये जर बघितलं त्याच्यामध्ये पण सी हे अक्षर आहे आणि ह्यांच्यामध्ये पण सी हे अक्षर आहे. जर आपण बेसिकली बघाल तर आपण आपल्याला दिसेल की पहिले पहिले जे वर्ड्स आहेत पहिले पहिले जे वर्ड्स आहेत ते तिथे घेण्यात आले. फक्त सोडियममध्ये आपल्याला थोडा वेगळा अपवाद इथं दिसून येतो, राईट. आणि पोटॅशियममध्ये, राईट, पोटॅशियममध्ये फ्लोर याच्यामध्ये आपल्याला एक अपवाद दिसून येतो. तो we can see the exception of this thing, but otherwise we will find out there are the same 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 or the first letter is has been taken for this. म्हणजे पहिला जो अक्षर आहे किंवा पहिला जो शब्द आहे तो पहिला जो अक्षर आहे तो इथे घेण्यात आलेला आहे. बघा, कार्बनचा जसं इथं सी दाखवला होता, तर परंतु क्लोरीन मध्ये सुद्धा आपण कन्फ्युज होऊ नये सी सी म्हणून, म्हणून क्लोरीनला सी एल असं लिहिण्यात आलेलं आहे. म्हणजे जर दोन नाव जर एकत्र असेल तर त्यांचा थोडेसे चेंजेस करून त्यांच्यामध्ये त्यांची आयडेंटिफिकेशन कायम ठेवण्यात आलेली आहे. ठीक आहे. So this are the thing. आता आपण नेक्स्ट बघूया. तर what we have going to see the next that we will look at. बघा, elements are generally classified into two groups. तर आता नंतर आपण बघा Elements म्हणजे साधारण साधारण प्रमाण सर्वसाधारणपणे मूलद्रव्यांचे वर्गीकरण धातू व अधातू या वर्गामध्ये किंवा या गटामध्ये होते. So elements are basically looked in the look in the two, uh, two things, that is uh, the metals and another is non-metals. The मागील इयत्तेमध्ये धातूंच्या वर्गी वर्धन वर्धनीयता, तन्यता, नंतर विद्युत वाहक, उष्णवाहक, घनता, चकाकी, नंतर नमद नम और नद नदमयता असे गुणधर्म आपण अभ्यासले आहेत. हे गुणधर्म ज्या मूलद्रव्यामध्ये दिसून येत नाही त्या त्या मूलद्रव्यांचा अधातू असे म्हणतात. उदाहरणार्थ फॉस्फरस, सल्फरस सल्फर, क्लोरीन. जे मूलद्रव्ये काही प्रमाणात धातू तसेच अधातू गुणधर्म दर्शवतात त्यांना मेटलॉइड्स म्हणजे धातू सुदर्श असे म्हणतात. व या मूलद्रव्यांचा तिसरा गट आहे, उदाहरणार्थ आर्सेनिक, सिलिकॉन, सोडियम इत्यादी. So what what they said, so म्हणजे त्यांनी काय सांगितले तर बघा, every elements every elements are basically divide into the two parts. म्हणजे प्रत्येक एक एलिमेंट आहे, मूलद्रव्य आहे, हे दोन गटामध्ये विभागलेले आहे. तर पहिला गट आहे आपला धातू, दुसरा गट आहे अधातू. The first thing is metal and another one is non metal. So see the way uh, the properties like malleability, ductility, conductivity of heat and electricity, density, luster, sonority. म्हणजे बघा, म्हणजे कोणते कोणते त्यांनी फॅक्टर्स बोललेले आहेत, कोणत्या कोणत्या गोष्टी बोललेल्या आहेत. तर बघा, उष्णवाहकता, तन्यता, वर्धनीयता, विद्युत वाहकता, चककता, चमाकी और चकाकी, नदमायकता. So these are the things these are the things और हे जे प्रॉपर्टीज आहे बेसिकली आपल्याला मेटल्समध्ये दिसून येतात, बट बट आपल्याला ते नॉन मेटल्समध्ये ते दिसून पडत नाही किंवा नॉन मेटल्समध्ये आपल्याला ते दिसत नाही. This is first point. आणि second point is second point is म्हणजेच काय की बघा, फर्स्ट म्हणजे मेटल्स अँड नॉन मेटल्स या दोघांचेही आपले स्वतःचे स्वतंत्र वेगवेगळे असे पॉइंट्स आहेत, स्वतःचे स्वतंत्र वेगवेगळे असे प्रॉपर्टीज आहेत. परंतु परंतु बघा, परंतु जे काही थर्ड एलिमेंट्स आहेत ज्यांच्यामध्ये काही मेटल्सचे पण प्रॉपर्टीज दिसतात आणि काही नॉन मेटल्सचे पण प्रॉपर्टीज दिसतात, तर ह्यांना आपण काय म्हणतो, ह्यांना आपण मेटलॉइड्स आपण म्हणत असतो. मेटलॉइड्स म्हणजे बघा, धातू धातू सुदर्श. धातू अधातू हे तर दोन फॅक्टर झाले, परंतु आपण त्यांना धातू सुदर्श असं सुद्धा म्हणतो, ज्यांना ज्यांच्यामध्ये दोघही प्रकारचे गुणधर्म दिसतात, म्हणजे मेटल्सचे पण दिसतात आणि नॉन मेटल्सचे पण दिसत असतात. तर ते कोणते कोणते? So arsenic, silicon and selenium. So these are the example of the metalloids. These are the example of the metalloids. ठीक आहे. So so this this is the thing. And another we have see the do you know session. तर आपण do you know session मध्ये आपण बघूया. Do you know session मध्ये आपल्याला काय दिलेलं आहे, तर घर घर घरा आपल्या घरामध्ये असणाऱ्या विद्युत द्रव्यामध्ये जी चा जी तार दिसत असते ती टंगस्टन या मूलद्रव्याची असते. The Wolfram या शास्त्रज्ञाच्या नावाने हे डब्ल्यू हे संज्ञा देण्यात आली आहे. तसेच चांदी एजी, सोने एयू असे संज्ञा, or we can say the we can say the argentum, then aurum या लॅटिन नावानुसार दिलेला आहे. मूलद्रव्य हे स्नायू, द्रव्य व वायू अवस्थेत आढळतात. काही धातू शुद्ध स्वरूपात वापरतात अडचणी येतात. उदाहरणार्थ शुद्ध लोखंड हवेत गंजते, शुद्ध सोने अतिशय मऊ असते, तस ते लगेच वाहते. अशा धातूंच्या एक किंवा अधिक मूलद्रव्य मिसळून मिसळून मूळ धातूचा गुणधर्म बदलता येतो आणि त्याच्या मिश्रणास आपण अलॉय और समिक्ष संमिश्र असे म्हणतात. पितळ, पोलाद, we can say the बावसी बावसी कॅरेट सोने हे काही मिश्र धातू आहे. So what they are saying, so they are saying की the whatever the wire or whatever the things that we see in the electrical bulb, म्हणजे इलेक्ट्रिकल बल्ब आपण घरी लावतो बघा, तर इलेक्ट्रिकल बल्ब मध्ये आपण बेसिकली बघू शकतो बघा, असा बल्ब असतो, त्या बल्बमध्ये एक असं आलेलं असतं आणि मध्ये असे राऊंड घेऊन पुन्हा असं घेतलेलं असतं, राईट. सो हा आपला झाला बल्ब, हा काचेचा असतो आणि बेसिकली एक छोटीशी वायर असते. ही वायर, ही जी वायर आपण जे बोलतो मध्ये असते ती ती टंगस्टन या धातूपासून बनलेली असते. तर टंगस्टनच्या धातूपासून ती बनलेली असते. So that is basically made by the tungsten. ठीक आहे. So what is that thing? So okay, so tungsten पासून बनलेली we can see, and that is the wire in the bulb. The wire in the bulb जो जळतो आणि जळतो आणि आपण बघू शकतो ज्याच्यापासून प्रकाश येत असतो त्याला टंगस्टन असं म्हटलेलं आहे. पुढचं काय, in the symbol of the W, W derive from the German name the Wolfram. म्हणजे वोल्फ्रॅम यांच्या नावाखाली त्यांना डब्ल्यू हे नाव तिथे देण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे बघा, सिल्वरला एजी, गोल्डला ए ओ एयू असे असे नाव त्यांना लॅटिन नेम मध्ये त्यांना देण्यात आलं. म्हणजे काय, अर्जेंटम व ऑरम असे रिस्पेक्टिव्हली त्यांना नाव देण्यात आलेलं आहे. And the Elements occurs in solid, liquid or gases state. आणि वेगवेगळ्या प्रकारचे जे काही सॉलिड, लिक्विड, गॅसेस मध्ये वेगवेगळे Elements आढळतात, त्यांना वेगवेगळे असे नाव आहे. त्याप्रमाणे इथं आपण बघू शकतो बघा, ऑक्सिजन पण इथं दिसतोय, नायट्रोजन पण दिसतोय, कार्बन डायऑक्साईड पण दिसतोय, सोडियम पण दिसतोय, नंतर सिलिकॉन पण दिसतोय, फॉस्फरस पण दिसतोय. तर अशा प्रकारे सॉलिड पण इथं दिसतंय, गॅसेस पण इथं आपल्याला दिसत आहेत. त्याचप्रमाणे लिक्विडला पण आपलं सेपरेट सेपरेट काही नावं आहेत. आणि बघा, काही जे मेटल्स असतात किंवा काही जे Elements असतात ते डिरेक्टली आपण वापरू शकत नाही. कारण बघा, जर आपण डिरेक्टली म्हणजे फॉर एक्झाम्पल दोन घेऊया, की डिरेक्टली जर आपण लोखंड वापरायचा गेलं तर तो लगेच गंजू शकतो आणि तो लगेच गंजतो. परंतु पर-, अ, परंतु जर त-, अ, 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 आणि म्हणजे त्यासोबतच म्हणजे सेकंड एक्झाम्पल is this, की if we go and use the, uh, use the pure gold, pure gold जर आपण वापरायचा प्रयत्न केला, जो ट्वेंटी फोर कॅरेट बेसिकली त्याला म्हणतात. सो प्युअर गोल्ड जो असतो तो एकदम, अ, म्हणजे एकदम प्युअर गोल्ड तो एकदम सॉफ्ट असतो. म्हणजे तो आपण जर दाबो तरी हाताने, if we, if we, uh, go and press that by the hand, then it can be bend. म्हणजे ते आपण जर आपण हवे, अ, हाताने जर, अ, थोडं तरी दाबायचा प्रयत्न केला तरी तो, अ, आपला आकार बदलू शकतो. हा अतिशय सॉफ्ट असतो प्युअर गोल्ड, म्हणून त्याच्यामध्ये कॉपर्स वगैरे असं काय मिक्स करून, अ, कॉपर्स वगैरे बेसिकली असं काय, अ, असं काय मिक्स करून त्याला थोडा स्ट्रॉंग कठीण बनवता, बनव, बनवला जातो. आणि त्याचप्रमाणे, अ, त्याचप्रमाणे, अ, अ, about the, about the, uh, iron म्हणजे लोखंडाबद्दल पण तसंच की लोखंड पण डायरेक्टली न यूज करता त्याच्यामध्ये काही ना काही मिक्स करूनच त्याचा वापर केला जातो. ह्याच्यामुळे काय होतं, तर ह्यांच्यामुळे हे मिक्सिंग ऑफ, अ, टू Elements आणि, अ, ह्याच्यामुळे काय होतं, जेव्हा आपण मी-, अ, असे काय अशा प्रकारचे मिक्सिंग होते तेव्हा त्या कंपाऊंडची म्हणजे जर समजा की एखादा, अ, एक, अ, सोनं आहे, सोन्यामध्ये थोडंसं आपण, अ, कॉपर किंवा लोखंड आहे, लोखंडामध्ये थोडंसं काही, अ, च-, च-, चेंजेस केले तर त्यांचे प्रॉपर्टीज हे चेंज होऊन जातात आणि ते प्रॉपर्टीज चेंज होतात ते तर होतातच, म्हणजे प्रॉपर्टी चेंज होतात, बट त्या मिक्सरला आपण काय म्हणतो, अलॉय असं म्हण-, म्हणतो. म्हणजे त्याच मिक्सरला आपण संमिश्र और संमिश्र असं म्हटलेलं जातं. ठीक आहे. So this is the thing, this is all about our mixtures and the alloy. Alloy हा एक सुद्धा एक मिक्सचर असलेला आपण बोलू शकतो. आता, अ, नेक्स्ट आपण बघूया संयुगे. So we will look at the next compound. So what is compound? So see, uh, see, uh, आपण बेसिकली बघूया. In the first case there is sugar melts and then low is the water. So बघा, the substance formed by the chemical combination of the two and more element is compound. The substances दोन किंवा अधिक मूलद्रव्याच्या रासायनिक, अ, संयोगातून तयार होणारे पदार्थ म्हणजे संयुगे आहेत. तर बघा, um, the substances formed by the chemical combination of the two or more element is called a compound. So compound means what? की बघा, Basically basically the mixture of two or more elements or see see directly कोणतं पण जर Elements वगैरे असतील किंवा कोणते पण जर प्रक्रिया आपल्याला करायचं तर बेसिकली डिरेक्टली ते होत नाही. त्याला केमिकल रिएक्शन कधी कधी लागत असते. तर केमिकल कॉम्बिनेशनची तिथे नक्कीच गरज असते. Or the substance formed by the chemical combination of the two or more element is called the compound. तर बघा, जर रासायनिकरित्या जर दोन किंवा तीन दोन किंवा अधिक असे जे Elements किंवा मूलद्रव्य आहेत त्यांना जर आपण एकत्र केलं तर त्यांना आपण कंपाऊंड असं म्हणतात. म्हणजे त्यांना आपण बेसिकली संयुग संयुगे असं म्हणू शकतो. तर बघा, this is the संयुगे. आता बर्निंग ऑफ मॅग्नेशियम, तर बर्निंग ऑफ मॅग्नेशियमचा एक तुम्हाला प्रोजेक्ट आहे जो आपण आपण करू शकतो, राईट. तर बघा, a substance of the compound only if the only if it is a molecules are made up of the atoms and the different types. The water is a compound. The one molecule of water is made from the uh, one from the two uh, two atoms of hydrogen and one atom of hydrogen, uh, one atom of oxygen. तर बघा, रेणूमधील अणू हे वेगवेगळ्या प्रकारचे असतात. तर बघा, ज्याप्रमाणे we have seen की दोन दोन हा रेणू आपण त्याला म्हटलं किंवा दोन दोन Elements किंवा दोन दोन अणू means two atoms are coming together. We already said that we call as the molecules. And what in the compound in uh, in these are the molecules. तर त्यांनी काय सांगितलंय की मॉलिक्युल्स मधला जो अणू वेगळा होऊन एखादा नवीन पदार्थ तयार होतो, म्हणजे संयुग असतात, त्याला संयुग असे म्हणतात किंवा तसेच तयार होणारा पदार्थ म्हणजे संयुग आहे. उदाहरणार्थ पाणी हे संयुग आहे, तो हायड्रोजनचे दोन अणू अँड पुन्हा आपण बोलतो ऑक्सिजनचा एक अणू मिळून पाण्याचा एक रेणू तयार होत होतो. मीन्स what की see there we all know that what is water. Water is called as the H two O. So what does that mean? तर ह्याचा मिनिंग काय? त्याच्यामध्ये हायड्रोजनचे दोन ॲटम प्लस ऑक्सिजनचा एक ॲटम मिक्स होऊन एच टू ओ बनलेला आहे. म्हणजे बघा काय, तर एच टू, तर आपण बोलतो की water is the compound. Why it is? Because it is a chemical mixture of the two different element. तर बघा, दोन दोन डिफरंट एलिमेंट म्हणजे दोन वेगळ्या मूलद्रव्यांचा तो मिक्सचर आहे. बघा, आता कोणते कोणते मूलद्रव्य? आता हायड्रोजनचे दोन मूलद्रव्य आणि ऑक्सिजनचे एक मूलद्रव्य, म्हणजे एक रेणू आणि हे जे रेणू आहेत ह्यांचं मिक्सचर करून आपण बोलतो की पाण्याचा एक रेणू तयार झालेला आहे. तर बघा, हायड्रोजनचे दोन अणू means the two atoms of hydrogen, one atom of oxygen combines and making making the one molecule of water. Oh, sorry, हा बरं, वन मॉलिक्युल ऑफ वॉटर म्हणजे काय की दोन दोन अणू हायड्रोजनचे एक अणू ऑक्सिजनचा मिळून एक रेणू तयार करतात पाण्याचा, मिळून एक रेणू तयार करतात पाण्याचा. ठीक आहे. So this is the thing. So this is called a compound of uh, that's why the water is a compound. म्हणून वॉटरला काय म्हणतात? कंपाऊंड असं म्हटलेलं जातं. ठीक आहे. तर आता त्यांच्यामध्ये एक न्यू फॅक्टर आपण बघूया. So what is the new thing? So see, we have seen the water is a compound, but but whenever we can see the hydrogen is the uh, is, uh, is the fuel, fuel element. Fuel element म्हणजे काय? तो ज्वलनशील एक पदार्थ, म्हणजे it can burn. Hydrogen जळू शकतो, तो स्वतःला जाळतो आणि ऑक्सिजन ज्वलनास मदत करतो. मीन्स what की if you look at in the any fire, the hydrogen can burn our self. म्हणजे जसं म्हणजे हायड्रोजन स्वतःला जाळू शकतो, हायड्रोजन जळतो आणि ऑक्सिजन हा जळण्यासाठी मदत करतो. ठीक आहे. See, mark my words and listen my words carefully. What I'm saying, the hydrogen is uh, hydrogen can burn ourselves or it can burn itself, and oxygen and oxygen can help to burn. म्हणजे ऑक्सिजनमुळे ती ज्वलनाची प्रक्रिया लवकर होऊ शकते आणि ऑक्सिजन हेल्प्स कंबन्शन, म्हणजे तो ऑक्सिजन काय करतो की जळण्यासाठी मदत करतो आणि हायड्रोजन हा स्वतः जळत असतो. परंतु परंतु यांच्या कंपाऊंडमुळे निर्माण म्हणजे यांच्या कंपाऊंडमुळे निर्माण झालेला जो पाणी आहे किंवा ह्यांच्या संमिश्रणामुळे किंवा संयोगामुळे जो निर्माण होणारा पाणी, जो ऍक्च्युअली एच टू ओ आहे, तो काय करतो? आग विझवायचं काम करतो. बघा, स्ट्रेंज ना. So see what is the thing, hydrogen हा स्वतः जळतो. बघा, हायड्रोजन हा स्वतः जळतो, ऑक्सिजन जळायला मदत करतो. पण हे दोघं जेव्हा एकत्र येतात तेव्हा हे दोघांचं मिळून तयार झालेलं जे काही प्रोडक्ट आहे, म्हणजे त्यांच्या दोघांच्या मिळून तयार झालेलं जो काय पाणी आहे, त्याच्यामुळे आग विझवली जाते आणि आग विझते. So this is the thing. म्हणजे सांगायचं तात्पर्य आहे की जेव्हा पण कोणत्याही कंपाऊंड निर्माण होतो तर तेव्हा त्यांचा मूळ एलिमेंट्स, मीन्स what की whenever any compound is uh, is forming or uh, we, whenever we can see the any formation of the compound, the properties of the molecule or properties of the their elements is change. म्हणजेच काय म्हणजेच काय मला म्हणायचंय की म्हणजेच मला काय म्हणायचंय की जर एखादा रेणू तयार झालेला आहे तर त्या ज्या अणूंपासून बनलेला आहे, तयार झालेला रेणू ज्या अणूंपासून बनलेला आहे त्या अणूंची प्रॉपर्टी बदलते जेव्हा ते रेणूमध्ये येतात. म्हणजे म्हणजे जर If if suppose the two different atoms is coming together, म्हणजे जर हा हा वेगळा, ह्याचा काहीतरी वेगळी प्रॉपर्टी आहे, परंतु ह्याची काहीतरी वेगळी प्रॉपर्टी आहे आणि हे दोघेही ॲटम्स जेव्हा एकत्र येतात आणि जेव्हा ते एक मॉलिक्युल्स तयार करतात, तर त्याची प्रॉपर्टी काहीतरी वेगळीच असणार. ज्याप्रमाणे आपण हायड्रोजनची गोष्ट केली, हायड्रोजन हा स्वतः बर्न होतो, ऑक्सिजन हा बर्निंग व्हायला हेल्प करतो, परंतु त्यांच्या कॉम्बिनेशनमुळे किंवा त्यांच्या कंपाऊंड तयार होऊन जो एच टू ओ बनतो, तो काय करतो? आग विझवतो. So this is the strange this is the strange thing. म्हणजे हे म्हणजे अशा प्रकारच्या केमिकल प्रॉपर्टीजमध्ये किंवा केमिकल रिएक्शन्समुळे वस्तूची, सबस्टन्सची प्रॉपर्टी can be change आणि ते चेंज होत राहते. So see, like an element or compound is also written and uh, written the bridge form. A molecules or the compound is formed by the chemical com uh, combination of the atoms and the two or more elements. Therefore, the molecular formula is used to re uh, represent a compound. A molecular formula of a compound is a short form of short form of its name written with the help of the symbol and the constituent elements and the uh, and the numbers of the representative atoms. म्हणजे काय त्यांनी सांगितलंय की त्यांनी हे सांगितलं की संयुगे लिह लिहिताना मूलद्रव्यांचे संक्षिप्त रूपात लिहिले जातं. म्हणजे संक्षिप्त रूप म्हणजे कोणते? तरी छोटेवाले जे आपण बघा, हायड्रोजनला एच असं लिहिलेलं आहे, कार्बनला सी असं म्हटलेलं आहे. अशा प्रकारच्या रूपामध्ये आपण बेसिकली ते लिहित असतो. So we always use that that tag name for the showing this thing, showing that compound. तो बघा, संयुगाच्या रेणूमध्ये दोन किंवा अधिक मूलद्रव्यांचा अणु रासायनिक संयुगातून एकत्र आले असतात. म्हणून संयुगाचा निदर्शक करण्यासाठी रेणू रेणूसूत्राचा वापर वापर करतात. नंतर संयुगात असणारे घटक, मूलद्रव्याची संज्ञा व अणु सं अणु अणुसंख्या यांच्या सहाय्याने संयुगाने केलेले लेखन म्हणजे रेणूसूत्र, म्हणजे molecular formula. So molecular formula is what की what तर त्यांचे जे Elements आहेत किंवा जे मॉलिक्युल्स आहेत, त्यांचे जे आपण टॅग नेम आपण वरती बघितलं होतं, म्हणजे हायड्रोजनला एच बोलतात, ऑक्सिजनला ओ बोलतात. तर हे भलं मोठा होता. Hydrogen hydrogen two compound, oxygen one compound, sorry, हायड्रोजनचे म्हणजे हायड्रोजनचे दोन रेणू आणि ऑक्सिजनचे दोन रेणू असं बोलण्यापेक्षा आपण डिरेक्टली काय वापरतो? एच टू ओ हा शब्द वापरतो, ज्याच्यामध्ये आपल्याला क्लिअरली कळतं की हायड्रोजनचे इथे दोन Elements आहेत किंवा दोन ॲटम्स आहेत आणि ऑक्सिजनचे एक ॲटम्स आहेत. हे क्लिअरली करतो. म्हणजे बघा, हा केवढा शॉर्ट फॉर्म झाला. तर हा शॉर्ट फॉर्म यूज करून आपण जे काही टॅग करतो, हा असं हा शॉर्ट फॉर्म यूज करून आपण जे काही कंपाऊंडला नाव देतो, त्याला आपण मॉलिक्युलर फॉर्म्युला म्हणजे रेणूसूत्र त्याचं असं म्हणत असतो. ठीक आहे.
रेणूसूत्र असं आपण आपण त्याला म्हणतो. ज्याप्रमाणे सी ज्याप्रमाणे सी आपण कार्बन डायऑक्साईड असं बोलतो. आता कार्बन डायऑक्साईडचं आपण बघू तर बेसिकली त्याचं कसं होतं सीओ टू. तो सीओ टू कार्बन डायऑक्साईड आपण त्याला म्हणतो. तर कार्बन डायऑक्साईड म्हणजे असं असं आपण बोलणं it is okay or C O two बोलण्यात it's okay और कार्बनचं एक कंपाउंड, ऑक्सिजनचे दोन कंपाउंड हे बोलणं इझी आहे. तर basically we all will look at the carbon dioxide हे बोलणं इझी आहे किंवा जास्तीत जास्त सीओ टू हे बोलण्यात इझी आहे. तर हे जे शॉर्ट फॉर्म आपण जे वापरतो त्यालाच आपण बेसिकली मॉलिक्युलर फॉर्म्युला हे बोलत असतो. आणि मॉलिक्युलर फॉर्म्युला कसा बनतो? तर ते जे दोन कंपाऊंड मिळालेले आहेत किंवा ते जे दोन ॲटम्स एकत्र झालेले आहेत, तर त्यांच्यापासून बनलेला जो कंपाऊंड आहे, आता बघा मी पुन्हा एकदा म्हणतो, ते दोन जे अणू मिळून जो एक रेणू बनलेला आहे किंवा जे दोन ॲटम्स मिळून एक जो मॉलिक्यूल बनलेला किंवा कंपाऊंड बनलेला त्याच्या अ, त्याला निदर्शन त्याला दाखवण्यासाठी त्यांचं नाव घेतलं जातं. ठीक आहे. ठीक आहे. So this is the thing. अशा प्रकारे आपण molecular formula we have learn. Okay. So this is the thing. So next ह्याच्यामध्ये नेक्स्ट सेशनमध्ये आपण मिक्सचर्स बद्दल बघणार आहोत. I hope तुम्हाला लेसन कळत असेल आणि कळत कळलं असेल. In case no, you guys can ask. काही डाऊट असेल तर तुम्ही विचारू शकता. ठीक आहे. Is there any doubt?